शुभ सकाळ सर्वांना. आता मी निघाले पारणाला मंदिरामध्ये आणि आता वाजले 4:45 वाजले, तर 5ला 5च कमी, तर मी आता मंदिरात 5 मिनिटात पोहोचते. आणि चला दिवसभराची मग एकादशीची व्हिडिओ तिकडनं आले मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि बाहेर भरपूर अंधार आहे अजून. मिस्टर आता मला सोडवायला गाडी काढून राहिले बाहेर. तर घरी आले त्याच्यानंतर लगेच सगळीकडे झाडझूड वगैरे केली, स्वच्छ सगळीकडे आवरलं, पसारा आवरला. आणि बघा आता ही दुसरी बेडशीट आहे, मी आथरून बघितली, म्हटलं चला एकादशी तर ती खराब झाली थोडी, ती धुवून टाकू, म्हणजे एवढी बी खराब नाही पण मग बदलली मी. आणि बघा हा बेड किती सुंदर वाटत राहिला. आणि भक्ती बघत होती फुलांची डिझाईन छान वाटते ना. तर ठीक आहे चला, वस्तू नवीन नवीन घेत राहायचं आणि आपल्याला पण आनंद मिळतो. आणि इथं मी रात्री साबुदाणा भिजत टाकला होता अक्काला, बाबांना आणि यांना मिस्टरांना. तर आता इथं शेंगदाणे वगैरे भाजून घेते खिचडीसाठी, कारण मुलांना लागते लगेच भूक लवकर. तर म्हटलं चला आधी खिचडीची तयारी करू, त्याच्यानंतर मग फुलं खुडायचे, कपडे धुवायचे, भरपूर असे मला काम आहे. तर शेंगदाणे खरपूस भाजले त्याच्यामुळं मस्त त्याचे साल निघाले. आणि इथं आमच्या अक्का हरिपाठ करू राहिला, कारण संध्याकाळी पण करत्या, पण त्या म्हणे एकादशी त्यामुळे सकाळी मला हरिपाठ करू दे. मग त्यांना म्हटले करून घ्या तुम्ही हरिपाठ. आणि तोपर्यंत मग आता मुलांना आंघोळी वगैरे मी घालून घेते. तर इथं भक्तीची आंघोळ झाली होती आणि ती गेली आता देवाच्या दर्शनाला. बघा कशी उड्या मारून राहिली, कधी कधी खूप नाटकं नखरे करते. आणि मस्त आता हात जोडून दर्शन वगैरे घेऊ राहिली ती. आणि तर आता माझ्या पण पाया पडायला आली. तर एकादश असल्यामुळं ती आज आजी बाबा सगळ्यांच्या पाया, म्हणजे रोजच पडते तशी, पण आज एकादशी म्हटलं बाई सगळ्यांच्या पाया पड आज. आणि बघा मला पण असा मस्त तिने आशीर्वाद दिला. आणि कुमारिका एकदम छान वाटते, कुमारिकाच्या पाया पडायला पण रोजच पडलं तर आपलं चांगलंच आहे. आणि रोज भक्तीला हळदी कुंकू पण लावते मी, चांगलं असतं आपल्याला घरामध्ये लक्ष्मी असते ती. आता दादू भक्ती न सांगता पण दादू तू पण पडा. तर भक्ती पाया पडली आणि दादू थोडासा नखरे करतो, लाडकं, तेव्हा कसं वाकून राहिलं मुद्दा. तर मी पण अक्काच्या पाया पडून घेते आणि मिस्टरांच्या सकाळीच पडल्या होते, कारण त्यांच्या रोजच पडते मी. तर मी आता चालले जिप्सो खुडायला. आणि आज एकादश असल्यामुळं काही नुसतं फराळच करायचं आहे, तर मला तर शेंगदाणा पण नाही खायचा, तर मी काहीतरी दुसरं खाईल, फळं वगैरे किंवा वेपर्स खाईल बापा बटाट्याचे, कारण गुरुचरित्र पारायणामध्ये ज्या दोन भागाच्या वस्तू त्या खाते नाही, त्याच्यामुळं मला खिचडी पण खाता नाही यायची. तर बाकीच्यांना करील खिचडी आणि मी खाईल काही पण. तर चला आता मी पटपट फुलं खुडून घेते आणि धुणं पण धुवायचं आहे, पाणी नव्हतं त्यामुळे मी आलं फुलं खुडायला आलेली आहे. आणि सकाळची सुरुवात झाली छान अशी. तर आता सकाळचे 8:30 वाजलेले आता. तर चला आता पॉलीहाऊसच्या जवळ आलेली. शेंडे शेंडेच असे फक्त कवळे खाली आहेत थोडेफार.
माल चांगला आहे, पण मग कसं वातावरण
नाही नाही या तरी मी हे काढून टाकू राहिले. काही लोक हे सुद्धा मिक्स करत असेल का हो?
कळ्या नाही घ्यायच्या जास्त, उंची कमी आहे, वातावरण उष्ण असल्यामुळं. आता जरी थंडी असली ना, थंडी नाही आहे पण गारवा आहे, पण मग याचा फुटा उन्हाळ्यामधला आहे ना, त्याच्यामुळं मग एवढी क्वालिटी उंची नाही भेटली नाही काय.
पण काय नाही,
आणि हे बघ जागा जागे झाडं मेलेत.
ते कशाने मेले असेल हो?
नाही, हे पीक असं आहे का याला जास्त पाणी चालत नाही, मग ते जातं मरून.
पाणी कमी लागत आहे याला. यावेळी इथं तर पूर्ण रिकामं रिकामं दिसून राहिलं.
लय ना. फुलं चांगले आहे, थोडी उंची कमी, त्याच्यामुळे थोडंसं वजन बटत नाही.
पहा ना क्वालिटी कशी.
आणि वजन पांढरं शुभ्र आहे, मस्त टमन फुलं आहे.
गणपत भाऊ काल का बरं नंतर आले नव्हते हो? काल का बरं नंतर नव्हते आले? कुठे गेलते? नाईट होती का? नाईट होती.
पाऊस चालू झाला.
मग आम्ही नंतर खुडले, पाऊस आला पण खुडून घेतले. त्याच्यानंतर मग पॅकिंग केली, मग त्याच्यानंतर बाकीचं केलं मी. तर बघा आता मी पॉलिहाऊसमध्ये आले फुलं खुडायला ना आमच्या अक्काने माझ्यासाठी पापड्या पाठवल्या, तळत होत्या त्या घरी. तर लगेच त्यांना माझी आठवण आली, काही खायला नाही सकाळचं. बघा अशी असावी सासू, माझी सासू लई जीव लावती मला. वावरात पापड्या मुलाला नाही पण सुनाला पाठवल्या पा. हो तुम्हाला नाही बरं का?
ठीक आहे, मी पोटभर भाकरी खाणार आहे.
<laughs> उपवास आहे आज.
आ
या एकादश आहे ना.
मग उपाशी राहील मी आज.
पा त्यांच्या मम्मीने त्यांना नाही पाठवलं तर मला पाठवलं, त्यांना राग आला. बघा काय करायचं नाही ना, कारण मी पण त्यांना जीव लावते.
काय राग नाही आला.
ये दिवसभर घरी नाही राहते, मी राहते आमच्या आकासोबत, ये नाही राहते, त्याच्यामुळे माझी सासू मला जास्त जीव लावते. तर आम्ही इथं जिप्स खुडून आलो आहे, बंडल पाण्यात टाकले आणि बघा आता पावसाचं वातावरण भरून आलं आहे. शक्यतो आज पाऊस पण पडणार आहे. दादू पाणी भरतो. तर आता माझं धुणं झालं आहे, मी सगळं पॉलिहाऊसमध्ये आणून टाकलं आहे. बघू शकता इथं मस्त सुकून जाईल आता. आणि आता फुलं खुडता खुडता आले होते, एका प्लॉटमधले झाले, एका प्लॉटमध्ये राहिले होते. तर म्हटलं चला आता एवढे धुणं धुवून घेते, पाऊस चालू आहे बाहेर. तर आता मी पटकन फुलं खुडायला आले कपडे धुतल्यानंतर परत. मग कालचे कपडे होते मस्त पेपर तापला सुकून गेले. पॉलिहाऊसचा खूप भारी फायदा आहे, वलण्या पण भारी झाल्या मस्त आणि कपडे पण भारी वाळत्या मस्त इथं. आणि इथं आता आम्ही सगळेजण बसलोय फराळ करण्यासाठी. तर मस्त आमच्या अक्काने आज खिचडी केली, कारण आम्ही फुलं खुडत होतो ना, वेळ नाही भेटला मला खिचडी करायला. तर धुणं वगैरे धुतलं आणि फुलं खुडले ना, आता आलो आम्ही फराळ करायला. मग मिस्टरनी माझ्यासाठी बटाट्याचे चिप्स आणले होते आणि थोडासा बटाट्याचा चिवडा, तर मग ते आम्ही खात होतो. काही केळी होती, चाललं होतं सगळ्यांचं मस्त फराळ करायचं काम. आणि बाबांचं फराळ झालं होतं, आम्हीच 5 जण राहिलो होतो. तर आम्ही सर्वजण आता मस्त सोबत फराळ वगैरे करून घेतो. आणि आमच्या बाईने तर भक्तीने आज फक्त केळी खाल्ली, बाकी काहीच खाल्लेलं नाही आहे. आणि आत्ता पण केळीच खाऊ राहिली. आणि उपवास असला का मुलांना असं नवीन नवीन खायला खूप आवडतं, त्याच्यामुळं आणत असतो आम्ही काही पण पोरांना. आणि राजगिऱ्याचे लाडू आहे, तर ज्याला जे वाटलं ते खात असत्या, कारण उपवासा दिवशी एवढी काही खिचडी खावत नाही. मग असं दुसरं काही असलं का त्याच्यावर बरोबर उपवास मस्त आपलावाला पार होऊन जातो. तर चला या सगळ्यांनी मस्तपैकी फराळ करायला. आता फराळ वगैरे करून घेते आणि थोडेसे भांडे 2-3 आपले फराळाचे तेवढे घासून टाकते आणि त्याच्यानंतर लगेच पॅकिंग करायला बसते.
तर चला आता बाहेर पाऊस पण आलाय वाटतं भरपूर जोराचा. तर चला मी तुम्हाला दाखवते, बाहेर पाऊस आलेला आहे आणि सगळीकडे असं वल्ल वल्ल मस्त झालेलं आहे अंगण वाटतं. पॅकिंग करायची आहे आणि बघा आता बंडल काढून ठेवले काही. मागाशी मी थोडी थोडी पॅकिंग केली आणि बाहेर चाललाय पाऊस पडायचं काम नाही. बादल्या बी मस्त भरल्या इथं पाण्याने, आज पावसाच्याच पाण्याने बादल्या भरलेल्या आहे. टिपड्या मागाशी भरून ठेवलं आणि आता पाऊस सुरू झालाय. चला मी आता हे 2-3 भांडे घासून घेते, त्याच्यानंतर लगेच बसतो आम्ही पॅकिंग करायला. तर म्हटलं आता चला एवढे भांडे घासून घेऊ आणि पाऊस तर थांबायचं नावच घेऊन नाही राहिला. जसा चालू झाला तसा सकाळपासून चालूच आहे आणि किती दिवसापासून पाऊस चालूच आहे कंटिन्यू म्हटलं तरी चालेल. तर बघा सगळे पाऊस इकडं तिकडं पाणीच पाणी होऊ राहिलं. ठीक आहे, पाण्याची पण गरज आहे कारण उन्हाळ्यामध्ये परत पाणी कमतरता होऊन जाते आणि पाऊस असल्यामुळं फुलांची पण क्वालिटी बघा एकदम छान आहे. पॉली हाऊसमध्ये काही पाऊस लागत नाही पण त्या वातावरणामुळं क्वालिटी एकदम भारी आलेली आहे. फक्त उमललेले नाही जास्त पण क्वालिटी छान आहे. तर आता इथं मी पटपट भांडे घासून घेते, मग मिस्टरांना मला मदत करायची. तर मिस्टर गेले बॉक्स आणायला आणि आता मी इथं पॅकिंग करायला बसले कारण पाऊस चालू होता त्याच्यामुळे त्यांना बॉक्स आणायला जाता येईना. आमचे बॉक्स संपले त्यामुळे इथून जवळून बॉक्स आणायला गेले ते. तर बॉक्स मी त्या गावामध्ये विकत. तर म्हटलं चला तोपर्यंत मी काट्यावर बसते इथं वजन करायला फुलांचं, नाही तर ते वजन करून देत होते आणि मी लबर लावत होते. त्याच्यानंतर परत ते वजन करायला बसले होते. आता आमचं असं काम चालू आहे, तर आता मी वजनच करायला बसले. तर बॉक्स आणल्यानंतर मग बॉक्स पण भरायचे मालाचे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्ही जा म्हटलं, तर मी तोपर्यंत पॅकिंग करून घेते. बघा हा अवधूत काय दाखवू राहिला तुम्हाला आमचा काटा ज्याने आम्ही वजन करत होते. आणि सासूबाई चालल्या होत्या माझ्यासोबत गप्पा बोलत होत्या त्या, त्या पण सकाळच्या थकल्या होत्या. मग त्यांना म्हटलं बसा जराशा खुर्चीवर, मग त्या बसल्या होत्या. तर त्या पण सारखं काही ना काही टुकूटुकू करत राहता. तर पॅकिंग झाली, आता बॉक्स भरून ठेवले आणि आता चला मी जाते घरामध्ये. घरामध्ये काही तर चला पॅकिंग वगैरे झाली, थोडासा आराम केला 1 तास, कारण सकाळी पण लवकर उठायला लागतं. आणि आता मी ना भगर भिजत टाकली होती ती दळून घेते, कारण संध्याकाळी यांना भगरीचे धिरडे करायचे. तर आता इथं भगर मी दळून घेते आणि सगळ्यांसाठी भगरीचे धिरडे आणि आपलं शेंगदाण्याचं कालवण करते मी. आणि माझ्यासाठी ना थोडेसं बटाटे 2 किसून थोडेसे साबुदाणे टाकून त्याचे थोडेसे असे वड्यासारखे तळते बिना शेंगदाण्याचे, कारण शेंगदाणा मला खायचंच नाही. त्यामुळं मग बघा आता इथं मस्त दळून ठेवलं आहे आणि थोडेसं इथं साबुदाणा भिजत टाकलं तर सकाळच्या खिचडीतलंच उरलेलं आहे, त्याच्यात 2 बटाटे किसून टाकते.
सुखाचा दुखाचा वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झलके मुक्ता फळाची.
व्यवस्थित म्हणायचं, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. दोन्ही हाताने वळायची बाळा, वाकून वळायचं. तू टाळ्या वाजव.
जय जय जय
जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, ऋणझुनती पुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. तर इथं हरिपाठ झाला होता आणि आता आरती बी झाली होती. पोरांनी आज आरती केली दोघांनी आणि आम्ही म्हटलो त्यांच्या जोडीला. आणि आता सगळ्यांना तो आरती देऊ राहिला. तर चला आता इथं नैवेद्य वगैरे दाखवून घेते आणि लगेचच सर्वांना फराळ देते. तर इथं चालू आहे माझा आता फराळ करायचं काम. अवधूत नैवेद्य भरून राहिला. असे गोल का बरं केले रोल त्याचे?
छान दिसेल.
नैवेद्य दाखव आणि मग खा. पोरांना उपवास भूक लागली आज, काही काही खाल्लं तरी भूक लागली. अशा नाही घडी घालायची व्यवस्थित देवाला, पण आपण कसं खातो तसं ठेवायचं व्यवस्थित.
छान दिसेल.
घे आता, घे वरतून पळी घे भाजी. गल्लासात पाणी घेऊन जा आणि दाखव बाई देवाला. उचल पाणी. मंडल करायचं बघ खाली असं, मग निवद दाखवायचं. माहिती आहे तुला सगळं. नग मुजरा करून घ्यायचा.
आता त्याच्यावर टाकली ठेवायची.
व्यवस्थित घे. तर चला आता आज आहे रविवार एकादश आणि उद्या आहे सोमवार. तर पशुपतीचा माझा दुसरा सोमवार आहे. ती पूजेची मी इथं तयारी करून ठेवली सर्व आणि सकाळी जायचे पूजाला, पारण्यावरून तसंच पूजेला जाणार आहे. तर इथं सगळं व्यवस्थित भरून ठेवलं, सकाळी वेळ भेटत नाही त्यामुळं. तर चला सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री. भेटू परत उद्या सोमवारच्या व्हिडिओमध्ये नक्की.